Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मुक्ताईनगर शहरातील प्रवर्तन चौकात असलेलं एकमेव सुलभ शौचालय काही दिवसांपूर्वी पाडण्यात आल्यानं नागरिकांची मोठी कुचंबणा होते. हे शौचालय पाडल्यानंतर नगरपंचायतीनं अद्याप दुसरे पर्यायी शौचालय बांधलेलं नाही. यामुळे सर्वसामान्य नागरिक, आबालवृद्ध आणि शाळा महाविद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनींना शौचास कुठं जावं असा प्रश्न पडलाय. या गंभीर समस्येकडे नगरपंचायतीचं लक्ष वेधण्यासाठी आज सोमवार ॲडव्होकेट राहुल पाटील यांनी मुक्ताईनगर नगरपंचायतीला निवेदन दिलं. मुक्ताईनगर शहर आधीपासूनच अनेक समस्यांनी ग्रासलंय. त्यात आता सुलभ शौचालयाच्या अभावाची भर पडल्यानं नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. ग्रा नगरपंचायत नागरिकांना मूलभूत सुविधा पुरवण्यात कधी जागी होणार असा प्रश्न नागरिकांना विचारतायत. तातडीनं नवीन सुलभ शौचालय बांधण्याची मागणी ॲडव्होकेट पाटील यांनी निवेदनात केली आहे, जेणेकरून नागरिकांना होणारा त्रास कमी होईल. आरंभ पर्व न्यूज करता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.